नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो आता नंदिनी आणि पार्थला मनवण्यासाठी जीवा आणि काव्या प्रचंड मेहनत घेत आहे. काव्या आता पार्थसाठी साबुदाणा खिचडी बनवून ऑफिसला घेऊन आलेली असते. पार्थ ती खिचडी न खाता काव्याला सांगू लागतो की मला आवडत नाही आणि तिथे उभा असलेला पिऊनला म्हणतो की तुमचा उपवास आहे ना, मग ही खिचडी तुम्ही खा. तर आता पार्थ काव्यासमोर त्या खिचडीचा अपमान करतो आणि मित्रांनो त्यामुळे काव्याला खूपच जास्त वाईट वाटतं. आजपर्यंत एवढं मी कोणासाठी केलेलं नाही, जीवासाठी देखील नाही, फक्त पार्थसाठी करते आणि त्यांना जराही किंमत नाहीये आणि त्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे नंदिनी आणि जीवाचे सुद्धा असंच चाललेलं असतो. नंदिनीला मनवण्यासाठी जीवाने आनंद निवासमध्ये पाणीपुरीचा स्टॉल लावलेला असतो. जीवा आता नंदिनीला म्हणतो की पाणीपुरी तुझी फेवरेट आहे ना, चल मग आज खाऊन घे, चॅलेंज करूया आपण एक. नंदिनी म्हणते की आता माझी पाणीपुरी फेवरेट नाही, जे काही माझ्या आवडत्या गोष्टी होत्या त्या मला सोडून द्यायला पाहिजे आणि नंदिनी आता जे आहे ते पाणीपुरी सोडली आजपासून असं म्हणते. तर मित्रांनो जीवाला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. आता नंदिनी आणि पार्थ कसं म्हण म्हणजे कसं सगळं नीट होईल सगळं आधीसारखं. काव्य आणि जीवा तर खूप जीवापाड प्रयत्न करतात, त्यामुळे पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, तुम्हाला आवडते का ते कमेंट.